हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे ताईंनो. सगळीकडे पावसाने धुमाकूळ गाजवलेला आहे. महाराष्ट्रात सध्या प्रचंड असा पाऊस चाललेला आहे आणि त्या पावसात जे चहा लवर आहेत, चहा चहाप्रेमी, त्यांचं तर विचारायचीच सोय नाही. दिवसाचे पत्ता नाही किती वेळा चहा पित असतील. तर सगळ्यात अगोदर नवरात्रीच्या दुसऱ्या माळेच्या सगळ्या ताईंना हार्दिक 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 शुभेच्छा. अंबाबाई तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्व पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तर चला नमस्कार सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळ निघालोत बघा गावामध्ये. तर गावामध्ये जसं दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपली पालखीची जी देवी आईची जी पालखी आहे ती त्याची ज जत्रा दरवर्षी गावामध्ये भरत असते आणि त्याचं दर्शन होत असतं सगळ्या गावकऱ्यांना. तर तसंच आम्ही पण चाललोय आणि आज ऊन चांगल्या प्रकारे पडले आणि याचा आनंद मात्र सगळ्याच ताईंना झाला असेल, कारण उन्हाची खूप जरूरत आहे. सगळे जाऊन बसलेत गाडीत, ताई पण आली पुढं, मीच राहिली एकटी मागं. म्हणलं आपल्या व्हिडिओची सुरुवात मात्र झाली पाहिजे, तुमच्याशी शेअर केलंच पाहिजे म्हणलं. चला, आमचा ध्रुव तर खूप एक्सायटेड आहे. ध्रुव आणि रुद्राला आज सुट्टी होती, ती खूप महत्त्वाची गोष्ट झाली, कारण की मग त्यांना जत्रा म्हणलं की त्यांचं वेड आणि भान सगळं हरवतंय. आमचे बाबा सकाळ सकाळच त्यांना दम नाही निघत, सकाळ सकाळ सहा वाजताच मग पाचला उठले, आंघोळ वगैरे करून जाऊन आले गावामध्ये, पाय वगैरे पडून आले आणि आम्हालाच घाई करते ते साऱ्या सकाळची का निघा आता लवकर, पालखी निघून जाईन निघून जाईन. तर मग आता निघलो. चला, आर्यनला पण घेतले, आर्यन येत नाही पण घेतलंय आज.
मम्मा.
हा हाय कर. हा, आमच्या ध्रुवाला काहीतरी बोलायचं होतं. हा बोल.
जत्रा म्हणे मिळत आम्ही. Bye bye.
मग त्याला म्हणायचंय की जत्रामध्ये भेटूयात आपण आता, बाय बाय.
तर खरं सांगायचं म्हणजे तर हा जो पालखीचा व्हिडिओ आहे ताईंनो, हा दोन दिवसापूर्वीचा आहे. थोडासा आपण हा आजचा व्हिडिओ मिक्स केलेला आहे. मध्यंतरी दोन तीन दिवस व्हिडिओ व्हिडिओ आले नाही, तर त्यामुळे जसे होईल पॉसिबल तसे आम्ही ब्लॉगमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. तर आज गावामध्ये आमच्या यात्रा भरली होती. तर ती यात्रा कसली म्हणजे पालखी. तुळजापूरवरनं आपल्या गावामध्ये पालखी येते आणि ती पालखी बरेच गावं मुक्काम करत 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 नंतर शेवटी परत पुन्हा तुळजापूरलाच जाते. तर आमच्या गावामध्ये गेल्या बऱ्याच वर्षापासून ही पालखी येते आणि ही जी पालखी आहे म्हणजे आदल्या दिवशी येते रात्रीचं. छान असं मस्त सगळेजण वाजत गाजत पालखी गावामध्ये आणतात. त्यानंतर रात्रभर ती गावामध्येच असते. सकाळ सकाळ पहाटेपासनं गावकऱ्यांची गर्दी की पालखीचं दर्शन घेण्यासाठी, गावकऱ्यांचीच नाही, ज्या गावातल्या मुली असतात पहा लग्न करून दुसऱ्या गावी दिलेल्या, त्यासुद्धा ह्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी, ह्या पालखीच्या यात्रेसाठी स्पेशल गावामध्ये येतात. कुणी आदल्या दिवशी येतं, कुणी त्या दिवशी येतं. कारण पालखी रात्री आली की दुसऱ्या दिवशी सकाळी बाराला लगेच हल हलते ती तिच्या पुढच्या प्रवासाला. त्याच्यामुळं इथं भक्तांची भरपूर अशी गर्दी झालेली असते. आसपासच्या गावातले सुद्धा लोक इथं पाया पडायला येतात. आता आमच्या नंदुमावशीच जसं की इथल्या मुलगी आहेत, म्हणजे इथल्या आहेत, निमगावमध्ये त्यांना दिले, पण तिथून त्या पालखीच्या दर्शनासाठी येतात. ह्या वर्षी नाही आल्या अक्कांमुळं, नाहीतर मग दरवर्षी त्या सकाळ सकाळी येऊन दर्शन घेऊन जात असतात, पण ह्या वर्षी आल्याच नाही. तर हे पहा अशा पद्धतीची पालखी. आता ह्या पालखीला पाच वेढे घालण्याचं महत्त्व काय की जी पण इडापिडा किंवा जे पण दुखणं असतं, ह्या पालखीच्या जे कडाचं पकडायचं असतं त्याच्या खाली असा कांदाला आपला जो कांदा आहे ना, खांदा म्हणतात त्याला, सॉरी मराठीतनं, तर तो खांदा तिथं लावला की ते म्हणतात आपलं सगळं दुखणं किंवा जी पण इडापिडा, जे पण आपल्या पाठीमागं काही बला असली तर ती सगळी जाते. तर लहान मुलं अक्षरशः सहा सहा महिन्यांच्या मुलाला सुद्धा घेऊन इथं सगळेजण आलेले आहेत पहा. तर आम्ही थोडंसं उशिरा गेलतो, म्हटलं मग गर्दी नसेल, छान असं दर्शन होईल. पण कसलं काय, जितकं उशिरा गेलो तितकीच गर्दी जास्त होती इथं दर्शनासाठी आणि महिलांची जास्त शक्यतो गर्दी होती. आपले पुरुष मंडळी साईडला थांबले होते, म्हणले होऊ द्या तुमचंच आधी सगळ्यांचं, मग आम्ही जाऊन फक्त पाया पडतो, कारण त्यांना तर बिचाऱ्यांना चान्सच नाही की इथं जाऊन मधी पाच वेढे घालूया. तर पहा अशा पद्धतीची असते ही पालखी. तर याला तू तेल, पीठ, मीठ असं घरनं घेऊन येतात आणि हे सगळं पालखीच्या याच्यामध्ये साईडला झोळीमध्ये टाकलं जातं. म्हणजे आपल्या घरचं जे तेल मीठ असतं ना, मीठ, पीठ आणि तेल. आता तेल वगैरे नाही आणत कोणी, मीठ आणि पीठच आणतात घरनं, काय आपल्या खुशीने जेवढं आणायचं तेवढं बांधून, आणि ते इथं याच्यामध्ये ह्या झोळीमध्ये टाकत असतात. बाकी तेल, पान, फूल हे सगळं इथं वाटा असा भेटला जातो. पहा तेल आणलेलं सगळं इथे याच्यामध्ये ओततात ह्या डब्यामध्ये. आणि मग ते कशासाठी की आता नवरात्रामध्ये अखंड जो दिवा असतो तो लावण्यासाठी. तर इथं पहा लहान मुलांना तो स्पेशली गावची यात्रा आणि ही अशी पालखीची यात्रा म्हणलं की त्यांच्या नुसतं अंगामध्ये येतं. प्रत्येकाकडनं पैसे घेतात, जे वडीलधारे माणसं आहेत, बाबा काका सगळ्यांकडनं शंभर शंभर रुपये लहान मुलं, म्हणजे ही पहिल्यापासून प्रथा चालत आलेली आहे ताईंनो. गावी यात्रा असली की सगळे घरातले मोठे माणसं पहा सगळ्यांना पैसे देतात, म्हणजे स्पेशली लहान मुलांना पण, लहान मुलांनाच नाही म्हणजे मोठ्यांना पण देतात. आता आमचे बाबा आम्हाला देत होते इथून मागं दोघींना शंभर शंभर दीडशे दीडशे असे. नन मावशी आल्या की त्यांना पण द्यायचे की जातो पोरी तुम्हाला काय आणा, थोडक्यात त्याला म्हणतात बाळ्या बुबड्या आणा. आता घ्यायचं काय असतं पण पैसे घेऊन जायचं, ते फिरायचं, थोडी फार आवडलं तर काहीतरी शॉपिंग करायची. आता ध्रुवचा नाच चालला म्हणून इथे ती फायर गन ते माचीसच्या काडी अशी टाकून वाजवायचं, थोडंसं घेतलं दोघांना एक एक. आणि कसलं भागतंय का मुलांचं, जे पाहिजे तेच लगेच, जे दिसेल तेच पाहिजे, जे दिसेल तेच पाहिजे. ध्रुव तर ध्रुवची तर अशी गंमत आहे. पण हे सगळं पाहिलं की लहानपणाच्या आठवणी येतात, कारण लहानपणी सिटीमध्ये राहिल्यामुळं काय होतं की हे अशा जत्रा वगैरे हे असं काही पाहायला मिळत नव्हतं. मग आजोळ, मग मामाच्या तिकडं वर्षातनं एकदा जत्रा आली की मग खूप वाट पाहायची त्या यात्रेची. मग यात्रेच्या आदल्या एक दोन दिवस अगोदर जायचं, मग सगळ्यांकडनं पैसे घ्यायचे. त्यावेळेस काही दहा दहा रुपये मिळायचे, दहा रुपये वीस रुपये. आता मुलांना शंभर दिले आणि पाचशे दिले तरी ते कमीच वाटते, पण त्यावेळेस कुणी पाच रुपयाची नोट जरी हातामध्ये दिली तरी असं वाटायचं खूप दिलेत, खूप झाले हेच. पण त्यावेळेस पाच रुपये दहा रुपये जरी कुणी दिले ना असं वाटायचं अरे किती पैसे आहेत माझ्याकडं. आणि मग ते सगळ्यांचे पैसे गोळा करून सगळे मामा बाबा जे पण कुणी दिल सगळ्यांकडनं दहा दहा वीस वीस रुपये असे दिले की सगळे बरोबर दोनशे अडीचशे तीनशे रुपये व्हायचे. आणि मग यात्रेमध्ये येऊन मग खेळण्या, आता मुलींचं मुलं घेतात खेळण्या वगैरे, मुलींचं काय मेकअपचं सामान, कुठं गळ्यातलं घे, कानातलं घे, डोक्यात डोक्याचा क्लचर घे, काही ना काही असं आम्ही सगळीकडे ग्रुप करून यायचो. मग मावशांच्या तिकडं कुठं जत्रा असली चुलत की तिकडं जायचं, मामांच्या तिकडं असली की तिकडं जायचं, कारण शहरात असल्यामुळे ह्या गोष्टी फार आवडायच्या त्यावेळेस. पण आता खेड्यामध्ये असल्यामुळं घ्यायचं तर काही नसतं, पण चला मग यात्रा फिरायची एक माझ्या वेगळीच असते. मग गेल्यावरती आपण काही ना काही घेऊनच येतो. स्पेशली यात्रेमध्ये हे जे भांडण्या भांडे असतात ना, पारंपरिक भांडे, दळणाच्या चाळण्या, आठवडा, आधुल्या, म्हणजे दळणाची सामग्री सगळी, किंवा मग आणखी दुसरं काही खलबत्ते वगैरे दगडाचे, असं काही वेगळं पाहिजे असेल ना तर ह्या यात्रेमध्ये मस्त असं मिळून जातं, अगदी स्वस्तात मस्त. तर ती चाळण्यांची वगैरे थोडीशी दळणाच्या पण चाळण्या खराब झाल्या, त्यामध्ये त्याला होल पडले होते, तर त्याच थोड्याशा आम्ही घेतल्या. आणि फराळ घेऊन जायचं होतं एक दोन ठिकाणी, तर त्याच्यासाठी कप वगैरे अशी थोडीफार शॉपिंग आम्ही केली. बाकी ह्या वर्षी आम्ही आम्हाला काही घेतलं नाही, नाहीतर एका जत्रेमध्ये फक्त कानातल्यांचं कलेक्शन, आणि त्यावेळेस खरंच त्या वर्षी कानातल्याचं कलेक्शन होतं पण छान, त्यामुळे आम्ही घेऊन आलतो. त्याच्यानंतर परत दिसलंच नाही, रिपीट रिपीट तेच येतं. त्यानंतर ध्रुवासाठी काही चाट घ्यावे म्हणलं, हिंदीचे, पुन्हा टेबलचे काही. आता चाट खरं तर बरेच मोठे मोठे चाट आणले होते तुमच्या दाजींनी, पण ते मागं घर आवरलं आणि त्यावेळेस बाहेर ठेवण्यात आले ते आणि ते भिजले. प्लास्टिक कोटिंग होतं त्याला, लॅमिनेशन होतं प्लास्टिकचं, पण तरीसुद्धा ते खराब झाले, थोडेसे फाटले तुटले, बाहेर रा ठेवले की ते बाहेरच राहिले. आणि मग त्यामुळे आता पुन्हा नवीन घ्यावं लागले. म्हणजे कुठलीही वस्तू आपण जपून ठेवली ना ती खूप जाते. तर ते चाट जवळजवळ दोनशे की अडीचशे रुपयाचा एक चाट होता, तो खूप मोठ्या साईजमध्ये आणि त्याला लॅमिनेशन होतं पूर्ण. ते चांगले असून पहा बाहेर ठेवल्यामुळे खराब झाले. मग आता परत पुन्हा घ्यावे लागले. आणि एक छान अशी टिफिन बॅग, सामान यात्रेमध्ये जर आलो पण काहीच फक्त एक छोटं हँडपर्स घेऊन आलो आम्ही, काहीही आणलं नाही बॅग वगैरे मोठी. मग इथनंच एक छोटी पिशवी घेतली आणि त्यातच थोडं थोडं सामान ठेवत आलो. हे पहा अशा पद्धतीचे सगळे पारंपरिक भा भांडे. आता ही आमची आधुली खराब झाली होती, म्हटलं चला घ्यावं. तर मग आता यात्रेमध्ये बार्गेनिंग करायला जर बार्गेनिंग केली आणि समोरच्यांनी जर तेवढ्या किमतीला दिलं तर एक मजा येते फार. तर स्वातीचं काम तेच इथं चाललंय, बार्गेनिंग करायचंच चाललंय, एवढ्याला द्या तेवढ्याला द्या म्हणून. पण देतात, चला म्हणजे त्यांना पण परवडतं त्या हिशोबाने ते देतात, आपल्याला परवडतं आपण त्या हिशोबानेच घेतो. तर बरेचसे छोटे आठवे वगैरे अशी बरीचशी भांडी यात्रेमध्ये विकायला आलेली होती. आणि स्वातीला पाहिजे त्या रेटमध्ये किंवा मग अपेक्षा नसलेल्या रेटमध्ये ती आदोली मिळाल्याच्या नंतर तिच्या चेहऱ्याचा आनंद पहा, खुश झाली एकदम. तिला वाटलं नव्हतं देतील तेवढ्याला, पण मी सहज बोलून गेले की दादा एवढ्याला देतात, ते म्हणले ठीक आहे ताई घ्या. तर मग एकदम तिला असं वाटलं की तेवढ्याला देतात की नाही म्हणून ती खूप मोठ्याने हसली. मला आधी वाटली नाही देणार तेवढ्याला, मी म्हणून तर पाहते म्हणल्याच्या नंतर त्यांनी दिली. तर आपली नैना साडी सगळीकडे गाजलेली आहे पहा यात्रेमध्ये, सगळ्यांच्या अंगावरती आपली नैना साडीच पाठीमागे एका ताईंच्या पण अंगावर दिसते. कितीतरी नैना साडी मी पाहिल्या असेल, कितीतरी कितीतरी जणींच्या अंगावरती, सगळीकडे नैना साडी सगळीकडे होती आपल्या यात्रेमध्येच. असं कुठे पब्लिक ठिकाणी गेलं की आपली साडी पाहिली कुठली तर लगेच ओळखायला येते की अरे ही तर आपली साडी होती. नैनाच नाही बाकीच्या पण साड्या एवढ्यात कुठं थोडंसं बाहेर गेलं की लगेच लक्षात येतात अरे ही तर आपल्या स्टुडिओमधली साडी आहे. तर चला असो, खूप छान इथं मस्त पद्धतीने पहा जिलेबी बनवायचं काम चाललेलं होतं, अगदी भारी पहा, एकदम सोप्या पद्धतीने पीठ वगैरे कालून साईडला तिकडे त्यांनी ठेवलेलं होतं. आणि आता ही पहा इन्स्टंट जिलेबी असेल किंवा मग पीठ त्यांनी करून ठेवलं असेल माहिती नाही, पण इन्स्टंट जिलेबी सुद्धा खूप पटकन आणि छान कुरकुरीत घरी येत होते. आपण पहा एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं पण आहे. आता एवढं तर आम्ही नाही बनवले अक्का गेल्याच्या नंतर, नाहीतर आमच्या अक्कांना जिलेबी आवडायची. कधीही मूड झाला ना की आम्ही बनवायचो थोडीशी अशी इन्स्टंट एकदम पटकन झटकीपट होती, कुठलंही पीठ वगैरे आंबवण्याची गरज नाही जिलेबी. तर आपला आहे एक व्हिडिओ ताईंनो, नक्की पहा. त्यानंतर पहा इथं ह्यांची धावपळ पहा, कारण ही एक प्रथा आहे पहा. यात्रेमध्ये आल्याच्या नंतर घरात कुणी ह्या वस्तू खाऊ अथवा न खाऊ, पण यात्रेतला खाऊ घरीच न्यायचा. भरी भलेही तो पावशर पावशर का होईना, थोडा थोडा का होईना, तो खाऊ घरी गेलाच पाहिजे अशी एक प्रथा आहे. मुली जर असल्या तर मग आई वडील मुलींना घेऊन देतात, नातवांना घेऊन देतात, तो खाऊ पाठवतोच. म्हणजे घरात कुणी खाल्लं नाही खाल्लं पण ते दोनशे रुपयाचं का होईना सगळं थोडं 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 प्रसादाच्या याने ते घरी घेऊन जातात.
पोरांचं बघा हे असतं नाद. रुसलाय ध्रुव आमचा लय.
कोण रुसलाय सांग बरं.
कमून रुसलाय सांग डॅडीला,
काय झालं भाऊ सांग ना.
सांग लवकर.
सांग मला,
हम्म?
सांग.
काय केलं, काय झालं?
चावून टाकलंय.
आमच्या ध्रुवाला हेलिकॉप्टर घ्यायचा होता, त्याच्या अगोदर अगोदरचा होता, तो चिंटूनी चावून घेतला म्हणतोय, म्हणून रुसलाय. प्रत्येक वस्तूची
त्याला मोठा मोठा हेलिकॉप्टर आणतो त्याला.
मोठा हेलिकॉप्टर आणणार आहे डॅडी आता. जी वस्तू दिसन ती घ्यायची म्हणल्यावर कस काय असं तर मग गोण्या भरल्या असत्या वस्तूनी. बरे भाऊ.
आता बाप त्यांना गोळा केले तर अर्धा तास खेळायचं आणि फेकून द्यायचं.
हम्म, जास्तीत जास्त दोन दिवस. तर चला जत्रावरून आलो आणि मस्त जत्रा हिंडलो फिरलो आणि म्हणलं आता पोरांना जेवायला वगैरे दिलं आणि म्हणलं आता काय काय आणलंय तुम्हाला तुम्हाला दाखवायला तर पाहिजेच. ताई ताई दाखव काय काय आणलंय.
काय ध्रुवाला आणले चाट दोन तीन आणले होते अगोदर पण, पण ते खराब झाले, बाबाच्या रूम मध्ये ठेवले त्याच्यामुळं तिकडं मागच राहिले ते खराब झाले.
हम्म,
टेबलचा चार्ट आहे एक, अजून काय एबीसी याचा अ आईचा,
क ख ग हा अ आईचा हे कसं रोजच्या त्याच्या वाचण्यामध्ये राहिलं ना की मग सवय राहते, नाही तर ते ते ना सारखाच विसरतो, लक्षात राहत नाही.
हे आपले इंग्रजी मुळाक्षर.
आणि मग हा म्हणलं हे कुठंतरी लावून द्यावा आणि रोज त्याच्याकडून दोन दोन वेळेस म्हणून घेतलं तरी बराचसा फरक पडन. तर बऱ्याच दिवसात चाललं होतं, पण काय आता दिसलं जत्रात माणसाने घेतलं टपकन.
जत्रात जी नाही ती वस्तू आहे ती खरेदीला. ही आधुनिक खराब झाली ती आमच्या अक्का होता तेव्हा अक्कांनी घेतली होती, त्याचं ते कंगनच वरचं मोडलं होतं, त्याच्यामुळे मग परत आता नवीन घेतले. ते दळण वगैरे मोजायला लागतेच आहे, जत्रातच स्वस्त भेटतं हे सगळं.
हम्म, तेच ना. आणि मग जत्रात म्हणजे स्वस्त आणि मस्त, आणि असं एरवी एक एक वस्तू वस्तू आपल्या डोक्यात राहत नाही, आणायची आणायची असं दिसलं का माणूस पटकन घेतं. आणि आधुलीचं काय कंगन तुटलेलं होतं पण तरी ऍडजस्ट करून मी दळण काढीत होते. पण ए शांत बस जरा, व्हिडिओ चालू
चिंटू आणि स्वीटी, चिंटू आणि स्वीटी दोन्ही बाहेर ते गेटात कुत्रा धावते, आजी धावते.
जाऊन दे बघू, जा मग तू पळ.
तिच्यापाशी ते होत नाही राहिले.
मोबाईलला आमच्या प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यात व्हिडिओ आहे आपला, सगळं आहे. आता व्हिडिओ सोडायचा आपल्याला, पब्लिक करायचा, तर बघा ते चालूच व्हायना. दाखव काय झालंय, काय समजानाच. आणि असं नाही की आता मोबाईल मध्येच खराबी आहे, चार्जर मध्ये खराबी आहे, पण आता त्या चार्जरने जर हा मोबाईल चार्जिंग केला तर तो होतो, पण हाच व्हायना.
रात्रीपासून चार्जिंग लावून
नेमकं आता करावा तर काय करावा माणसानी.
वेगळ्या वेगळ्या पॉइंट मध्ये लावून ठेवलं. आता दुसऱ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ घेतोय.
दुसरी गोष्ट, हा दळणाचं आलतं तसेच मोजत होते, पण काय व्हायचं थोडं कमी जास्त झालं ना आपल्याला जरी नाही इथं कमी जास्त दळण गेलं ना आपल्याकडून तरी तिथं गिरणीवाले थोडं जरी जास्त दळण आलं तरी पण हे करते, पैसे जास्त लावतात. मग आपल्याला वाटतं आमच्या अक्का होता तर कायम काय करायच्या, टाक म्हणायच्या जास्त टाक, काय नाही होत तेवढ्याने एवढ्याने तेवढ्याने काय होत असतं काय.
हम्म. त्या स्वतः दळण करायच्या ना, ते काय करायचे बरोबर असं एवढ्याला दोन वंजळी जास्त टाकायचे.
हा मग दोन वंजळी तर आपण टाकतोच, पण त्या म्हणायच्या अर्धी आधुली टाक मला म्हणायच्या, मी दळण काढून देत होते ना त्यांना कायम, आणि दळ मग दळण करायला त्या बसायच्या.
ते म्हाताऱ्या माणसांचं एक असतंय.
तर मग मला म्हणायचे टाक टाक अर्धी आधुली टाक, काय नाही होत. मी म्हणायच्या नको अक्का, ती बाई जास्त पैसे घेती, ती ओळखी ती म्हणतात नाही नाही कळून नाही येत त्याच्यात सबद तर तेवढं बरोबर असं करायच्या. आणि मग नंतर अजून काय घेतात या ताईनी चाळण्या घेतल्या.
सुजीची चाळण्या, ते सुजीची चाळण्या पोळ्या वगैरे फुटत नाहीत ना यांनी चाळल्यावर व्यवस्थित पोळ्या कधी पण कुणा कोणत्या ताईंच्या पोळ्या जर फुटत असतील ना तर सुजीच्या चाळणीने पीठ चाळायचं गव्हाचं.
हा तर आणि काय दुसरी दोन तीन घेतल्यात, म्हणलं जाऊ दे मरू दे. पहिली मेन गोष्ट ती आहे. आणि जत्रात तसं बघायला गेलं तर सगळ्याच बायांची खरेदी काय असते तुम्हाला माहिती आहे की कानातले बांगड्या हार हे ते ते हीच खरेदी सगळी सगळ्यांची. पण आम्ही मात्र ह्यावेळेस काय आणलं नाही ते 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 काहीच, कारण मागच्या वर्षी तुम्हाला तुम्हाला माहिती आहे तेवीस चोवीस जोड नुसते कानातल्याचे आम्ही जमा कर केले होते. काही घ्या वीस रुपयाला, काही घ्या दहा रुपयाला, मग काही जमा केलं तर आम्ही. पण असं नाही की वापरात आल्या त्या गोष्टी सगळ्या आम्ही घातल्या पण, आणि या वर्षी मग ते काहीच घेतलं नाही. आणि मग ऐन ऐन टायमाला पिशवी नव्हती तर पिशवी घेतली मग ती पण छान आहे. आता रुद्र म्हणला का मी टिफिनला घेऊन जाणार, आता पहिली सोडून द्यायची आणि आता हिच्या मागं लागणार आहे ती, तर एवढीच नाही होत.
नाही होत बाई.
मग आता काय करावं, त्याला घेऊनच जावं लागणार, त्याला चार्जर पॉईंटच खराब झालेला असणार आहे, डायरेक्ट घेऊन जावं लागेल दुकानात.
दुसरा फोन होतोय ना,
हा ह्यो होत आहे आणि त्याला तोच होत नाही, मग करावं तरी काय माणसाने सांग बरं तू. आता कालचा व्हिडिओ नाही, आता सगळं प्रॉब्लेमच प्रॉब्लेम.
हे करून ठेवलेलं आहे त्याच्यात
हे बघा लाईट लाईट अजून वैताग देती, कारण पावसामुळे सगळं अहिल्यानगरमध्ये पावसाचं प्रमाण दोन दिवसापासून जास्त आहे, म्हणून ते लाईट जाते येतात जाते येतात. आमचं इन्व्हर्टर तर पूर्ण डाऊन झाले, आता दहा मिनिटं झाली लाईट आली.
तो ऑन होतो लगेच स्विच ऑफ होतो, ऑन होतो लगेच स्विच ऑफ होतो, तेवढी लाईट लागते.
मग आता मोबाईलमध्येच प्रॉब्लेम झालेला आहे ते. बघू चला चला आता मुलं जेवले तर आम्हाला दोघींना पण जेवायचंय आणि आता पुढच्या कामाला लागायचंय.
तर त्यानंतर आता बाकीची संध्याकाळची कामं, दिवाबत्ती, कुठं स्वयंपाक. आमचे बाबा आपले बसतात बिचारे गार्डनमध्ये, पोरं असले तर पोरांशी गप्पा मारत बसतात, नाही तर मग सुटी तिथं असली, चिंटू तिथं असला तिथं, किंवा घरात मुलांचा अभ्यास जर चालू असला ना आणि मग ध्रुवाला मारायला लागलं ना मग त्यांना देखवत नाही, ते बाहेर जाऊन बसतात आपलं. आज दोन तीन वेळा म्हणतात अरे नको मारू पोरे, नको मारू पोरे, मग नंतर बाहेर जाऊन बसतात. आणि तो काय करतो अभ्यासाच्या टायमाला मारलं की मग बाबा बाबा मोठ्याने ओरडतो. मग आपण म्हणलं ना बाबा शांत बसा, तो अभ्यास करीत नाही तसा, मग आपले बाहेर जाऊन बसतात.
थोडा वेळ बसतात. मग ध्रुवाचा अभ्यास झाला की परत आतमध्ये येऊन मग कार्टून लावून दिलं की ध्रुव आणि बाबा दोघं जण कार्टून बघत बसतात. आता म्हाताऱ्या माणसांचं असतं तसं, त्यांना देखवत नाही लहान मुलांना किंवा नातवांना मारल्याच्या नंतर. भलंही त्यांचं काही करू, मग चुकी असू नसू, कितीही मोठा गुन्हा केलेला असू, पण मारू नका म्हणते. मग मारलं स्वातीने की म्हणत असते, भारती ही पोर येडी आहे का, येड लागलं की हिला किती मारती बघ, असं मला म्हणत असते. मग मी म्हणत असते, अगं स्वाती बाद झालं, नको मारू आता, जेवढं त्याच्या खुशीने तो तेवढं करल. मग त्यांना नाही देखवलं की ते असं लॉनमध्ये थोडा वेळ जाऊन बसतात अर्धा पाऊण तास. मग ध्रुव तिथं बसतो थोडा वेळ, असला रुद्र त्यांच्यापाशी जाऊन बसतो, नाही तर बसतात आपलं मग गार्डनमध्ये थोड्या वेळानंतर घरात येऊन मग असं मुलांबरोबर कार्टून बघल्याच्या बघितल्याच्या नंतर जेवण वगैरे होऊन मग ते आपलं लवकरच झोपतात, आठ साडेआठलाच, कधी कधी साडेसातपर्यंत पण झोपतात. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.